बहन मायावतीजींनी अशा महिलांना त्या ठिकाणी तयार केलंय. आपली अवस्था काय? सुटाबुटामध्ये राहतो, चार चौघांमध्ये चांगलं मिरवतो, परंतु आपण पाचशे दोन हजार आपलं मत विकतो आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये रिझल्ट लागत नाही. आणि जोपर्यंत जोपर्यंत समाज विकाऊ आहे तोपर्यंत लीडर सुद्धा विकाऊ निघणार आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागेल? न विकणारा समाज जोपर्यंत तयार होणार नाही तोपर्यंत न विकणारे लीडर सुद्धा तयार होणार नाही. म्हणून दोष कुणाचा आहे मित्रांनो? समाजाचा दोष. आपल्याला असा समाज तयार करावा लागेल की जो न विकणारा समाज असेल. आणि मान्यवर कांशीराम साहेबांनी इथूनच शिकून गेले. जानराव साहेबांना माहित आहे, परवाला वंदना कुमार नावाची एक व्यक्ती, अतुलजींना पण माहित आहे, वंदना कुमार नावाची एक व्यक्ती तेलंगणा आंध्रमधून परवाला पुण्यामध्ये आली होती. आणि ती कशासाठी आली होती की भाई महाराष्ट्र तो फुले शाहू आंबेडकर की भूमि है, यहाँ रिझल्ट क्यों नहीं आता है, इथं रिझल्ट काय येत नाही? तर आमचं अनालिसिस दादांचं माझं असं झालं की सब समाज बिकाऊ है और बिकाऊ समाज को तैयार करने के लिए न बिकने वाले नेता जब तक पैदा नहीं होंगे तब तक बिकाऊ समाज रहेगा. आणि म्हणून मित्रांनो आम्ही एक अनालिसिस केलंय की आपल्याला, मला तर डोंगरे साहेबांनी सांगितलंय महाराष्ट्राच्या अध्यक्षांनी निवडणूक लढवायची. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय की सुदीप गायकवाड यावेळेस महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये निवडणूक लढवणार आहे. इथंच सांगतो आज बहन मायावतीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला ऑर्डर दिलेली अध्यक्षांनी की भाई लढेंगे आणि समाजाला जाऊन तयार करू की आपण तुमचं मत पाचशेला नका, हजाराला नका, दोन हजाराला नका, दहा हजाराला नका, एकदा मतदान करा, ते प्रामाणिकपणे हत्तीला करा. अरे पुणे महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर सुदीप गायकवाड बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता कशा पद्धतीने काम करेल हे आपण समाजाला उदाहरण म्हणून चांगल्या प्रकारे दाखवून देऊ. कारण आमच्या नेत्या कोण आहेत? आमच्या नेत्या बहन मायावती आहेत, ज्यांनी सहा वर्षाचं काम, सहा साठ वर्षाचं काम सहा वर्षामध्ये सहा महिन्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये करून दाखवलं. तुम्हाला माहिती आहे बुद्धा ट्रॅक कुठे आहे? बुद्धा ट्रॅक नावाचा एक ट्रॅक आहे जो नोएडामध्ये आहे, जो ती फरारी नावाची स्पर्धा भरती, ती फरारी स्पर्धा महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये कुठं भरते? उत्तर प्रदेशमध्ये. आणि ते बनवला कोणी? बहन मायावती.
आंबेडकर स्मारक आपण जाऊन उत्तर प्रदेशमध्ये लखनौमध्ये पाहतो, अरे त्याला पन्नास रुपये शंभर रुपये तिकीट दिलं जातं, ते बनवलं कुणी? बहन मायावतीजींनी. तुम्हाला माहित आहे गंगा यमुना एक्सप्रेस वे, त्या एक्सप्रेस वर फायटर प्लेन उतरतं, ते बनवलं कुणी? बहन मायावतीजींनी. मित्रांनो, बहन मायावतीजींचे कार्यकर्ते चांगल्या प्रकारे काम करू शकतात हे एकदा ते महानगरपालिकेमध्ये विधानसभेमध्ये आपण पाठवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्यासाठी लागतं संघटन. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जे शंभर दोनशे पन्नास शंभर जे लोक बसलेले आहेत ते बसलेले लोक आपण या बीजेपीचं, या आर एस एसचं, या काँग्रेसचं जोपर्यंत आपण पितळ उघडे करून लोकांना समजावून सांगणार नाही तोपर्यंत समाजामध्ये जागृती होणार नाही. काय आज रोज टीव्हीवर आपण काय पाहतोय? आता कुठला मेळा भरलाय तिकडे उत्तर प्रदेशमध्ये, प्रयागमध्ये कुंभमेळा. त्या कुंभमेळ्यामध्ये लोक असे आलेले आहेत की त्यांनी कधी कपडे घातलेत का नाही, त्यांनी कधी आंघोळ केली का नाही, अशा लोकांचं प्रदर्शन आपण टीव्हीवर पाहतोय. म्हणजे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा उत्तर प्रदेश जो बहन मायावतीजींनी केला होता, त्या बीजेपी वाल्यांनी, आर एस एस वाल्यांनी तो काय केलाय आता सनातनचा केलेला आहे. ते आर एस एस वाले, बीजेपी वाले तुमच्या माझ्या घराघरामध्ये घुसायला लागलेले आहेत. तुम्हाला कळत नाहीये, ते आपल्याला समजत नाहीये की हे बीजेपी वाले तुमचं माझं घर पोखरायला लागलेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माझ्या बाबासाहेबांचं आता काय सांगितलं, आता गेल्या आठवड्यामध्ये कराडला एक कार्यक्रम झाला, ते सांगतात की बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आर एस एसचे आर एस एसचा प्रचार करत होते, आर एस एसच्या विचारांना मानत होते. हे भेसळ चाललेली, ही मिसळ चाललेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये जर आता पलटायला लागलो, त्याच्यामध्ये जर इन्व्हॉल्व व्हायला लागलो तर मित्रांनो संघर्ष करायचा कोणी? तर मित्रांनो ज्यांना समजतंय, ज्यांना कळलंय फुले शाहू आंबेडकरांचा एकशे आठ वर्षाचा संघर्ष जो जानराव सरांनी सांगितलेला आहे, तो एकशे आठ वर्षाचा जीवन संघर्ष आपल्याला लोकांपर्यंत, समाजापर्यंत जाऊन सांगावा लागेल आणि सांगणारी माणसं न विकणारी तयार करावी लागेल. आणि न विकणारी तयार करण्यासाठी तुम्ही सुद्धा आमच्यावर वॉच ठेवाल, लक्ष ठेवाल, एवढंच या ठिकाणी बहन मायावतीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो. आणि आपण सगळेजण मिळून संघटन वाढवण्यासाठी आपण काम करूया. मी काम करेल, दुसरा काम करतोय का याचा विचार न करता आपण सगळेजण कामाला लागू. जय भीम, जय भारत.